सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे एकीकडे आणि फक्त मुंबई पोलीस एकीकडे असा विषय आपल्याला गेल्या कित्येक वर्षापासून कित्येक भरतीमध्ये दिसून आलेला आहे. जसे की मागच्या भरतीमध्ये 7600, एकंदरीत 7646 जागा होत्या. ओके, म्हणजे जवळजवळ 30-40% ही जागा सगळ्या म्हणल्यात तर मुंबई पोलीसलाच असतात आणि उर्वरित जिल्हे हे 100, 150, 200 समथिंग, 600, 900च्या पुढे जात नाहीत, हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर अशा पद्धतीनं एकंदरीत मुंबई पोलीसची पोलीस शिपाई भरती 2023ची कधी चालू होणार आहे सर म्हणून खूप सारे मॅसेज होते. काही विद्यार्थ्याचे फोन पण आले, मेसेज पण येऊन पडलेले आहेत. पालक पण विचारत होते, सर आम्ही मुंबईला माझ्या मुलाने फॉर्म भरला आहे, मुलीने फॉर्म भरला आहे, तर ती कधी चालू होणार आहे तुम्ही सांगा. तर त्याच्यावरतीच हा व्हिडिओ असणार आहे. तो चॅनलवर जर नवीन असाल त्यांना विनंती आहे की आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की 2021च्या भरतीमध्ये मुंबई पोलीसमध्ये सगळ्यात जास्त मुलांना मदत केलेला एकमेव चॅनल होता. जेवढं होता येईल तेवढं मुलांसाठी शेवटपर्यंत लढण्याचा प्रयत्न मी केलेला होता. त्याच पद्धतीने यावेळी पण मी जेवढं होता येईल तेवढं मुंबई पोलीससाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी 100% प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांच्या पण पोलीस भरतीसाठी आपण मदत करतच आहोत. आजचा खूप महत्त्वाचा विषय की सर बाकीच्या जिल्ह्यांचं आतापर्यंत 8 जिल्ह्याचे परिपत्रक आलेलं आहे, उर्वरित बाकीच्या जिल्ह्यांचं परिपत्रक कधी येणार आहे, हा सगळा विषय खूप वेगळा आहे. त्याच्यामध्ये 2-3 मुद्दे मी मागचे फक्त आता मी फक्त थोडीशी हिस्ट्री तुम्हाला सांगतोय आणि मग पुढे आपण मुंबई पोलीसच्या भरतीबद्दल बोलणार आहोत, कारण की ह्या एकमेकावरती डिपेंडिंग असलेल्या दिसून येतात. सो भरतीसाठी अडथळे म्हटलं तर एक 2-3 पॉईंट तुम्हाला गेले 18 मेपासून मी सांगतोय, 17 मेपासून व्हिडिओ टाकतोय मी त्याच्यावरती. आणि त्याच पद्धतीने कदाचित पुढं काही घटना घडत आलेल्या आहेत, घडत आहेत, त्याच्यावरती मिटिंग होत झालेले आहेत. मिटिंगमध्ये मी जे बोललेलं होतं ते एक पॉईंट 2 पॉईंट समोर आलेले होते. आता खूप महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये की हवामान, सगळ्यात पहिली गोष्ट उखाडा एवढा मरणाचा आहे, त्याच्यामध्ये जर भरती घ्यायचं म्हणलं तर कदाचित खूप मोठी म्हणजे रात्रीच तुम्हाला भरती घ्यायला पाहिजे, दिवसा होणार नाही. आणि सकाळी 7-8 वाजल्यापासून गरमी एवढी आहे मुंबईला. मी सुद्धा आत्ता मुंबईला पण 5 मिनटं फॅन जरी बंद केला असेल तर टिप टिप पाणी पडायला चालू होते, एवढी गरमी आहे. लहान मुलं, मोठी माणसं, लेडीज कंपल्सरी पूर्ण घामोळे उष्णता हीटनं भरलेली आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. सो एवढा विषय हा मुंबईमध्ये आहे. मी सुद्धा आता मुंबईमध्येच बसून व्हिडिओ बनवतोय. हीट एवढी जबरदस्त आहे की हळूहळू घाम यायला चालू होतोय, पूर्ण अंग भिजून जातं, एवढं लक्षात ठेव, दिवस रात्रसुद्धा. त्यामुळं मुंबईची भरती कधी होईल तुम्ही विचार करू शकताय. ह्याच्या पाठीमागची हिस्ट्री असणारा माणूसच तुम्हाला सांगू शकतो की मुंबईची भरती कधी होईल.
पहिली गोष्ट हवामान, दुसरी गोष्ट 4 तारखेचा जे राजकारणात जे खळबळ होईल त्याच्यावरती एक, आणि तिसरी गोष्ट जी मुलं वयवाढसाठी एक लास्टचा चान्स आम्हाला विनंती करून द्या म्हणून गेले कित्येक दिवस झाले तडफडत आहेत, त्या मुलांसाठी जर न्याय भेटला तर कदाचित परत डेट वाढून परत 15 दिवस गेले पुढं की पावसाळा आला आणि बाकी सगळंच पॅक होऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. सो ती मुलं वयवाढीला किती जोर लावतात ह्याच्यावरती आता त्यांचं पुढचं डिपेंडिंग असेल, पण तो एक इफेक्ट करणारी गोष्ट महाराष्ट्राच्या पोलीस भरतीवरती दिसून आलेली आहे. सो एकंदरीत हे तुम्हाला सांगितलं बॅक पाठीमागची हिस्ट्री. आता पहिला आपण बघूयात मुंबई पोलिसात जागा किती आहेत आत्ताच्या भरतीमध्ये. मुंबई पोलीस शिपाईला 2572 जागा असलेल्या दिसून येतात, 2572 जागा आहेत फक्त. ह्याच्या अगोदरचं जे पोलीस भरती होती 2021ची, तिथं 7646 जागा होत्या. म्हणजे आता जेवढा जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल शिपाईला जेवढ्या जागा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत तेवढ्या जागा मुंबई पोलीसला होत्या गेल्या वेळी. सो बघा किती फरक आहे. ते कोविडमुळं तटलेल्या होत्या त्यामुळे तेवढ्या जास्त आल्या. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सरकार 100% भरती ही कधीच करत नाही. आत्तासुद्धा भरती ही जेवढी रिक्त पद आहेत तेवढ्याच पदांती करत असतात. मागच्या वेळी 68% भरती झालेली होती, उर्वरित 32%पैकी ही 17,000 समथिंग जागा पाडलेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. नवीन पदे वगैरे काही विषय नाही आहे. एक एक ठिकाणी अशा ठिकाणी API असेल किंवा PSI असतील किंवा बाकीचे जे पदोन्नतीचे जो आहे घटक त्यांनासुद्धा पदोन्नती दिलेली नाही. शेवटच्या दिवशी ते रिटायरमेंट होत असताना पदोन्नती दिलेली आहे. म्हणजे आज तुम्हाला ड्रेस देणार, आज तुम्हाला डबल ट्रिपल स्टार देणार, API सारखं ट्रिपल स्टार दिल्यानंतर आजच तुम्ही काय करायचं, खुर्चीत बसायचं आणि आज संध्याकाळी तुम्हाला काय करणार, तुमचं जे काय असेल तुमचं वय संपून जाणार आणि तुम्ही तिथनं सेवानिवृत्ती घ्यायची. म्हणजे हा न्याय आहे महाराष्ट्रामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. एवढं आयुष्याचे सगळे दिवस जर घालवून तुम्ही जर त्या माणसांना न्याय देणार नसाल, फक्त राजकारण सोडून बाकी कोणत्याच गोष्टी ह्या वेळेवर होत नसलेल्या दिसून येतात महाराष्ट्रामध्ये. ही आपल्या महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो एकंदरीत शिपाईला 2572 जागा, चालकला मुंबई पोलीसला 917 जागा आहेत, लोहमार्गला 51 जागा आहेत आणि SRPFला 24 जागा आहेत, सॉरी SRPFला 446 आणि बॅट्समनला 24 जागा असलेल्या दिसून येतात. मी परत सांगतोय, शिपाईला 2572, चालकला मुंबई पोलीस चालकला 917 जागा, मुंबई लोहमार्गला 51 जागा, मुंबई बॅट्समनला 24 जागा, मुंबई SRPFला एकंदरीत 446 जागा असलेल्या आपल्याला दिसून येतात. आत्ता खूप महत्त्वाचा विषय की बाबा मुंबई पोलीसला कधी ग्राउंड चालू होणार आहे. आत्तापर्यंत जर अपडेट बघायला गेली तर परवा फक्त एकच मीटिंग झालेली आहे, ती बाहेर पडलेली नसेल असेल, I don't know, पण आम्ही आता इथंच आहोत, मॅडम पण सध्या आहेत ड्युटीवरती. सो त्याच्यावरून समजलं की बाबा एक फक्त बैठक झालेली आहे की पोलीस भरतीबद्दल काय करायचं, कसं करायचं. आणि त्याच्यामध्ये सिनियर पर्सननी असं सांगितलेलं आहे की माझा मुद्दा खूप महत्त्वाचा होता, जो 18 मेपासून मी सांगत होतो की हवामानाचा विषय खूप महत्त्वाचा येतोय, राजकारणाचा सुद्धा विषय खूप महत्त्वाचा येतो, वयवाढीचा विषयसुद्धा महत्त्वाचा येतो. त्याच्यामध्ये सिनियर अधिकाऱ्यांनी सरळ सरळ सांगितले, जी टीम असेल पोलीस भरती घेणारी त्यांना सरळ सरळ सांगितले की हवामानाच्या अंदाजानुसार कमीत कमी हे असणाऱ्या जागा असणाऱ्या कमीत कमी अर्ज असलेल्या घटक पहिला तुम्ही घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. सो जे आपण सांगत होतो तेच पुढं इन फ्रंटला आलेलं कदाचित दिसून येतं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. दुसरी तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची, जरी नॉर्मल उखाडा जर असेल तर मुंबईचा उखाडा त्याच्यापेक्षा सुद्धा वेगळा आहे. गेल्या भरतीमध्ये तुम्ही जर बघितलं असाल तर एक मुलगा ग्राउंड देताना मयत झालेला होता. लगेचच पोलीस प्रशासनानं कमिटीने लगेचच 400 मीटरला मंडप मारला. मंडप 12पर्यंत ऊन डोक्यावरती, त्यानंतर पुढं डोक्याच्या बाहेर. मुलांनी मात्र काही धीर सोडणार नाही, भरतीही दिलेली होती. पण हे हानिकारक असलेलं आपल्याला दिसून येतो. एक जरी मुलगा त्यातून एक्झिट झाला तरीसुद्धा खूप मोठं नुकसान असेल एका कुटुंबाचं. तुम्ही त्यांना मदत कराल, लाखोंची मदत कराल, पण भरती होईपर्यंत तुमच्या नियम आणि अटींमध्ये खूप महत्त्वाचा विषय. तर त्यांच्या नियम आणि ज्या अटी असतात त्या अटी अशा असतात की शेवटच्या भरतीच्या शेवटच्या वेळेपर्यंत तुम्ही येण्या जाण्याचा खर्च, तुमचा जेवणाचा खर्च, तुम्हाला जर काही शारीरिक दुखापत झाली तर तुम्ही सर्वस्व जबाबदार असतात. असं तुम्ही फॉर्ममध्ये जेव्हा फॉर्म भरत असतात त्यावेळी टीका करत असतात, येस मार्क करत असतात, त्यावेळी त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात, पण आपलं तिकडे लक्ष नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. ही गोष्ट झाली मुलांची, ही झाली गोष्ट भरती घेणाऱ्या अधिकाऱ्यांची वगैरे वगैरे सगळे किंवा महाराष्ट्र शासनाची. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, एवढा मोठा उखाडा असताना, एवढी कायली होत असताना, आता सुद्धा काम बघा, एवढा मोठा उखाडा असताना सुद्धा ते एवढे मोठे धाडस करतायत की बाबा ह्यांना यांच्या जीवाशी काही पडलेलंच नाही. बाबा मुलांची कंडिशन कशी असणार आहे, पूर्ण महाराष्ट्रातली मुलं, तुम्ही आता ज्या जिल्ह्यामध्ये राहताय त्या जिल्ह्यामध्ये कदाचित थोडासा तरी संध्याकाळचा गारवा जरी असेल तर तुम्ही जर एक दिवस आधी इथं आलात तर तुमचा हाल एवढं होईल की तुम्ही जे काही खाल ते हीटमुळं पोट तुमचं जामच होऊन जाते. त्या मुलगीला पोट साफ होणार नाही, झोप लागणार नाही, उखाड्यानं त्रास होणार. मग तो मुलगा म्हणतोय बघा, कदाचित तुम्ही ऐकला असाल की 48 मार्क पडणारं पोरग्याला 42च मार्क पडले, 40च मार्क पडले, झोपच झाली नाही, ट्रेनच सापडली नाही, कसं जायचं कळालंच नाही, काय जेवलंच नाही, जेवलं पण झोप झाली नाही, परत ॲसिडिटी झाली, परत त्रास झाला. मग ह्या सगळ्या गोष्टी या पुढे येतात ह्याच्यामुळे. पण ह्या गोष्टीवरती विचार करणार आहे का सरकार काय माहीत नाही. पण जे पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये सरासरी जी बैठक झाली याच्या आधी मुंबईला, मुंबईची जी काही कमिटी आहे त्या कमिटीची, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं की ज्या लहान लहान जागा आहेत, आता मुंबई शिपाई चालक जर म्हटले 917 जागा आहेत, कॉन्स्टेबलपेक्षा त्या कमी आहेत, बॅट्समनसुद्धा 24 जागा आहेत, त्यासुद्धा सगळ्यात कमी आहेत. त्याच पद्धतीने लोहमार्ग 51 जागा आहेत, लोहमार्ग शिपाई आणि लोहमार्ग एकाच वेळी तो होण्याचा, कारण ते एकच घटक गणला जातोय. ह्याच्या आधी तसा होत नव्हतं, पण गेल्या भरतीमध्ये पण सेम त्याच पद्धतीने झालं, या भरतीमध्ये पण सेम त्याच पद्धतीने होणार आहे. सो एकत्रित तुम्हाला कळालं असेल की बाबा हे जे घटक आहेत ह्या घटकानुसार सरळ सरळ सांगितलेलं आहे की बाबा पोलीस भरती घ्या, पण हवामानाचा वगैरे विचार करा एकंदरीत आणि मगच तुम्ही पाऊल उचला, असं सिनियर अधिकाऱ्यांनी कमिटीला सूचना दिलेली आहेत. एवढं लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा ऑफिशियल परिपत्रक कुठलंही मुंबईचं नाही आहे, कोणीही कुठलंही ग्राउंड तयार केलेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुंबईचं ग्राउंड वगैरे तयार नाही, इतर जिल्ह्यांचे ग्राउंड जसं तयार होताना काही लोक बाहेर पब्लिश करत आहेत, हे ग्राउंड तयार झाले, ते ग्राउंड तयार झाले. सोलापूरचे काही दोन मुलांनी मला सांगितले की तिथं काही विद्यार्थी आहेत ह्याला होमगार्डला वगैरे, पण अजूनसुद्धा कुठेतरी तिथं हालचाली, फक्त परिपत्रक निघले पण अजूनसुद्धा तेवढ्या प्रमाणात ग्राउंड तयार झालेलं नाही आहे. म्हणजे तारीख आज आहे 2, पण अजूनसुद्धा ग्राउंड तयार झालेलं नाही. सोलापूरची तारीख होती 6 जून, 1 जून गेला, 2 जून गेला, अजूनसुद्धा परिपत्रक यायला नाही. त्यामुळे किती सिरियसपणा आहे या भरतीमध्ये हे तुम्हाला दिसून आलेलं असेल एकंदरीत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे मुंबई पोलीसबद्दल. मुंबई पोलीसची भरती ही कदाचित मला असं वाटतं की जे लहान घटक आहेत म्हणजे शिपाई, हे चालक, बॅट्समन वगैरे हे छोटे छोटे आहेत ते पहिला घेतील आणि त्यानंतर जी मोठी आहे ती कदाचित आता होऊ शकणार नाही, कारण की महाराष्ट्रातल्या सगळ्यात जागा जास्त मुंबईला असतात, सगळ्यात जास्त अर्ज मुंबईला असतात. तर त्यामुळे ही 2-3-4 दिवसाची गोष्ट नाही आहे, लक्षात ठेवायचं. वेळ हा लागतोच लागतो. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये ट्विस्ट देणारी असेल ती म्हणजे कोणती असेल, जर आता चालू केली भरती 5-6 दिवसात चालली, ओके, आता सगळ्याच मुलांना वेळ कमी आहे, सगळ्या मुलांना वेळ कमी आहे, त्यामुळे मुलं भांबावलेली आहेत, कुणाला काही कळत नाही बाबा की काय करायचं, कारण की आपलं प्रॅक्टिस पूर्ण नाही सगळ्यांचं आहे. एक 5-10% जर मुलं सोडलीत प्रॅक्टिसमध्ये, जे अलर्ट होती, ज्यांना आम्ही गेले महिनाभर सांगत होतो की बाबा प्रॅक्टिस करा, सगळं करा, त्या मुलांना याचा फायदा होईल. पण सुरुवातीच्या घटकांमध्ये 5-6 दिवस जरी प्रॅक्टिस चालू झालं, ग्राउंड चालू झालं समजा, तर हे आता इथलंच नाही सांगत, पूर्ण महाराष्ट्रच सांगतोय. जर ग्राउंड चालू झालं, 5 दिवस 4 दिवस चाललं, मध्ये पाऊस पडला किंवा राजकारणाचा विषय झाला किंवा कोर्टाने काय आदेश दिला आणि मध्येच थांबलं, तर जी मुलांनी प्रॅक्टिस विदाऊट प्रॅक्टिस, ज्यांचं 40% प्रॅक्टिस आहे, 50% प्रॅक्टिस आहे, त्यांना किती पडणार आहे, 50पैकी 25, 28, 30, 32 पडतील. पण त्यानंतर कोर्टाचा निर्णय येऊपर्यंत किंवा पावसाळा संपूपर्यंत उरलेल्या मुलांना वेळ भेटलेला असणार आहे आणि उरलेली मुलं जोरात प्रॅक्टिस करून तुमच्यापेक्षा जास्त मार्क पाडू शकतात. तर हा डिसॲडव्हान्टेज कुणाच्या लक्षात आला असेल त्यांनी लक्षात ठेवा. आता ज्यांचं जर झालं प्रॅक्टिस किंवा जर झालं ग्राउंड, तर तुम्हाला हे ग्राउंड द्यावंच लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. मग तिथं तुम्हाला 32 पडू द्यात नाही, 30 पडू द्यात नाही, तर तुम्हाला क्वालिफाय व्हा किंवा नाही व्हा, 26च्या आत जर आला तर तुम्हाला डिस्क्वालिफाय, 27, 26. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायचं. पावसाळ्यानंतर जर ग्राउंड निम्म निम्म म्हणण्यापेक्षा एक 70% जर गेलं तर 30% मुलांचं हे नुकसान असेल. ज्यांनी अगोदर फिजिकल दिलेलं होतं त्यांना मार्क कमीच पडणार, कारण की क्लायमेट त्याच्या पद्धतीनं नाही आहे, क्लायमेट तशा पद्धतीनं नाही आहे इकडं खतरनाक. जर कोण तुमचे जवळचे नातलग वगैरे असतील तर त्यांना विचारू शकता की मुंबईचं क्लायमेट कशा पद्धतीनं आत्ताच्या घडीला आहे, समजलं. सो त्यात प्रवास, बाकी सगळं राहणं, खाणं पिणं सगळं एवढं सोपं नाही आहे. सो मुंबईचा स्टाफसुद्धा आता टोटली बिझी आहे, स्टाफ कमी पडत आहे, एवढं निवडणुका हे ते सण वगैरे सगळे सगळे चालू असतात, त्यामुळे एकंदरीत रिकामा स्पेस कधी भेटते एकंदरीत त्याचवेळी पोलीस भरती चालू होऊ शकते. पण इंटरनली ज्या गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत सांगितले की एक बैठक ही झालेली आहे, त्यामुळं कुणी म्हणू नका की पोलीस भरती होणारच नाही आहे. एक बैठक झाली म्हणजे कुठंतरी एक पाऊल पुढं असेल, 99 पावलं मागं असतील, पण एक पाऊल पुढं मात्र गेलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे. जे अपडेट आहे आतली ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलला प्रामाणिक केलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या आधी पण मी सांगत होतो 20-25 दिवसापूर्वी की तुम्ही प्रॅक्टिसमध्ये पाहिजे तर तुम्ही प्रॅक्टिसमध्ये पाहिजेच पाहिजे.
त्या 30% पहिल्या मुलांमध्ये जर तुमचा नंबर आला तर तुम्हाला 30 आणि 32 मार्क किंवा 28 मार्क पडून का उपयोगाचे नाही, लक्षात ठेवा. कारण की कॉम्पिटिशन हे खूप टफ आहे. मुंबईसाठी एका जागेसाठी 100+ मुलं आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे एकच मुलगा सिलेक्ट होणार, बाकीचे सगळेच मुलं बाहेर पडतील, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे सिरियसपणा घ्या, बालिशपणा सोडा. जे काही सोशल नेटवर्क आहे, सोशल मीडिया आहे, ते वगैरे सगळं आउट करून टाका आणि अभ्यास आणि प्रॅक्टिस या दोन्हींची सांगड घालून तुमच्या यशापर्यंत, तुमच्या वर्दीपर्यंत तुम्ही पोहोचायचं आहे. सो जेवढं होईल तेवढी मदत तुमच्यासाठी मी करतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलवरती आपली मिशन खाकी बॅच चालू झालेला आहे, त्याचा प्रवेश आहे, तुम्ही प्रवेश घेऊ शकताय. त्या प्रवेशसाठी लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथं जाऊन क्लिक करा आणि मिशन खाकी बॅचला तुम्ही काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. फक्त महिना 500 रुपये फी आहे. फिजिकलमध्ये जेवढं एक्सलंट मारता येईल तेवढा प्रयत्न 100% करणार आहे. ह्याच्यामध्ये warm up, cooling down, strength exercise, endurance, सगळं स्टॅमिना वगैरे, कुलिंग डाऊन वगैरे सगळ्याच्या सगळ्या इंजुरी वगैरे असतात, त्या 4 दिवसांमध्ये रिकव्हरीसाठी सुद्धा प्रयत्न केला जातो आणि ते यशस्वी केलं जातं. कारण की गेले 14 वर्ष झालं याच गोष्टीमध्ये आम्ही काम करत आहोत. सो तुमच्यासाठी कमी फीमध्ये जास्त अकॅडमीकडे जाता येत नाही अशा मुलांसाठी, गरीब घरातल्या मुलांसाठी हा आमचा प्रयत्न होता. सो जेवढं जमता येईल त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्या, लवकरात लवकर बॅच चालू होणार आहे याची नोंद घ्या. ओके, सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय. जाता जाता आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुमच्यासाठी हा चॅनल खूप मदत करत असतो, लक्षात ठेवायचं. आणि मुंबईची गरमी ही बघा, आता बोलतोय फॅन बंद आहे पण भिजून गेलो टोटली. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जाता जाता हा आजचा नाही आहे, गेले किती दिवस झालं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये फॅन बंद आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी भिजतोय आणि परत आंघोळ भरतोय. अशा पद्धतीने पण ह्या गोष्टी सांगायच्या नसतात, पण आज सांगितलं कारण की हा विषय निघलेला आहे की मुंबईची गरमी काय असेल. सकाळी 7-7:30ला सुद्धा बाहेर पडणं, 8ला बाहेर पडलं की पूर्ण भिजून जाते. दिवसभर तर काही विषय सोडूनच द्या. आणि तिथं तुम्हाला उन्हात उभा करतात सकाळी 4 वाजल्यापासून, नंतर तिथनं चालू ते चालूच, मग तुमचं ग्राउंड होईपर्यंत कधी कधी रात्री 12ला होते ग्राउंड. मग दिवसभर खायला पाहिला 2-4 बिस्किट खाऊन, एखादा ॲपल खाऊन, एखादं केळ खाऊन भरती होणं एवढं सोपं नाही, लक्षात ठेवायचं. कारण की आपण पण माणूस आहोत, आपल्या पोटाला काहीतरी पाहिजेच पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्याचा थोडाफार विचार करावा प्रशासनानं. ओके, तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.